नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा, 5 जानेवारीला आपली ग्रुप बी ची एक्झाम होणार आहे आणि फेब्रुवारी महिन्यात ग्रुप सी ची एक्झाम होणार आहे. एक्झाम अत्यंत जवळ आलेला आहे आणि याच्यामध्ये तुमचा अभ्यास कुठपर्यंत झालेला आहे, तुम्हाला कोणत्या टॉपिकची गरज आहे, तर हे कशा पद्धतीने कळू शकतं, तर हे टेस्ट सिरीजच्या माध्यमातून कळू शकतं. म्हणूनच नाशिक या शहरात राहणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा उमेदवारांसाठी आपण घेऊन येत आहोत, लक्षात घ्या, कंबाईन गट ब आणि गट क टेस्ट सिरीज. आणि ही जी टेस्ट सिरीज आहे तर ही सुरुवातीला आपण पूर्णतः मोफत ठेवलेली आहे, कारण की या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की तुमचे वीक एरियाज कोणते आहेत, कोणते एरिया तुमचे स्ट्रॉंग आहेत, कोणत्या एरियावर तुम्हाला काम करायची गरज आहे. आणि ही जी संपूर्ण टेस्ट सिरीज असणार आहे तर ही प्रत्येक शनिवारी 11 ते 12 ज्या पद्धतीने आयोगाचा वेळ असतो त्याच पद्धतीने 11 ते 12 या वेळेत होणार आहे. आणि ही कुठे होणार आहे तर ही आपल्या नाशिक या शहरात होणार आहे. ऍड्रेस काय असणार आहे, काय शेड्यूल असणार आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती आता जी आहे आपण बघणार आहोत. बघा, ही टेस्ट सिरीज खास कंबाईन साठी डिझाईन केलेली आहे. तर हे टेस्टचं शेड्यूल असणार आहे. सगळ्यात पहिली जी टेस्ट असणार आहे ती असणार आहे 16 नोव्हेंबरला, म्हणजे लगेचच आहे. तुम्ही हा जो व्हिडिओ बघत असाल तर तुमच्याकडे फार कमी वेळ आहे नाव नोंदणीसाठी. तर ही टेस्ट सब्जेक्ट नुसार होणार आहे. बघा, अर्थव्यवस्था, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, तर या चार हे जे तीन एक विषय असतील तर यांची एक टेस्ट असणार आहे. ही टेस्ट कधी असणार आहे? सकाळी 11 ते 12. सर्व सकाळी 11 ते 12 आपण या टेस्ट केलेल्या आहेत. पुन्हा पुढच्या शनिवारी लगेच 23 नोव्हेंबरला होणार आहे राज्यघटना, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी यांची टेस्ट होणार आहे 11 ते 12 या वेळेदरम्यान. पुन्हा 7 डिसेंबरला टेस्ट होणार आहे विज्ञान, गणित आणि चालू घडामोडी. पुन्हा 14ला होणार आहे इतिहास, भूगोल, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी 11 ते 12. आणि हे संपूर्ण सब्जेक्ट वाईज टेस्ट सिरीज झाल्यानंतर तुमची आयोगाच्या धर्तीवर एक फुल फ्लेज कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट होणार आहे. तर त्या टेस्ट या 21 डिसेंबर आणि 28 डिसेंबर याला होणार आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट नंबर 1 आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट नंबर 2. तर या सर्व टेस्ट सिरीज तुमच्या कंडक्ट केले जाणार आहे नाशिक येथे. आणि या प्रत्येक टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला याचं संपूर्ण विश्लेषण जे आहे तर ते मिळणार आहे. तर ही संपूर्ण आपली टीम आहे. टेस्ट नंतर तुम्हाला संपूर्ण विश्लेषण जे आहे तर ते मिळणार आहे. टेस्टला एनरोल करण्यासाठी हे जे तुम्हाला नंबर दिसत आहेत याला तुम्ही संपर्क करा. जे मुलं एनरोल करतील त्यांनाच इथं जो आहे तर तो प्रवेश दिला जाईल, कारण की खूप मर्यादित प्रवेश आपला इथं असणार आहे. हा QR code पण तुम्ही स्कॅन करू शकता. आता याच्यासाठी तुम्हाला कुठे यायचंय तर ही मॅपची लिंक दिलेली आहे. बघा, हा मॅप दिलेला आहे, मॅपची लिंक दिलेली आहे. ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो. आपला जो ऍड्रेस असणार आहे तर तो अशोक स्तंभ इथे असणार आहे.
अशोक स्तंभ इथे असणार आहे. अशोक स्तंभ इथे जर तुम्ही आले तर तिथे श्रीराम अभ्यासिका विचारायची किंवा श्रीराम मंदिर विचारायचं. श्रीराम अभ्यासिकेच्या जस्ट वरतीच तुम्हाला आपली इन्फिनिटी अकॅडमी जी आहे तर ती बघायला मिळून जाईल. हा पूर्ण ऍड्रेस आहे SR arcade, opposite Rungta high school, near Ram Mandir, Ashok Stambh. तर हा असणार आहे. जे विद्यार्थी, जे उमेदवार खरंच सिरियस असतील आणि त्यांनी व्यवस्थित पद्धतीने अभ्यास केला असेल आणि त्यांना वाटतं की नाही मला बघायचंय माझी प्रिपरेशन किती झालेली आहे, तर त्यांनी नक्कीच या टेस्ट सिरीजला जे आहे तर ते इनरोल करायचे. इनरोल करण्यासाठी नंबर्स आहेत आणि वाटल्यास माझा नंबरही देखील देतो, याला तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. 8421150354 हा संपूर्णतः नाशिकसाठीचा नंबर आहे. नाशिकसाठी जर काही डाऊट्स असतील तुमच्या मनात तर तुम्ही या नंबरला संपर्क करा, हा डायरेक्ट माझ्याशीच कनेक्ट करून देईल तुम्हाला. मग तुम्हाला या टेस्ट सिरीज संदर्भात आणखी काही माहिती पाहिजे असेल तर ते भेटेल. आणि तुम्ही नक्कीच या टेस्ट सिरीजला एनरोल करा. जास्तीत जास्त मुलांनी या टेस्ट सिरीज सहभागी घ्या आणि याच्या माध्यमातून तुमचा व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करून घ्या. तर काही डाऊट असतील नंबरवर संपर्क साधा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.